श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा वेढा, माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीत कोल्हापूर जिल्हा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर, तर टेलिमानस सेवांमध्ये कोल्हापूर राज्यात प्रथम आणि विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी शिवभक्तांचं आंदोलन यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. जुलै महिन्यातल्या पावसानं कोल्हापूरकरांची झोप उडवली. 3 वेळा पंचगंगा नदी पात्राबाहेर पडली. अद्यापही पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढलेलीच आहे. जिल्ह्यातील अन्य नद्याही दुथडी भरून वाहत आहेत. 2019च्या पुराची आठवण करून देणारी पूरस्थिती यंदाही पाहायला मिळाली. घाटमाथ्यासह कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे राधानगरी धरण 100% भरलं असून 2 वेळा धरणाचे स्वयंचलित दरवाजे खुले झाले. राधानगरी धरणातून भोगावती नदीपात्रात होणाऱ्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत गेली. प्रयाग, चिखली आणि आंबेवाडी गावाला पुरानं वेढा दिला. अनेक गावातील नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत होतं. महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरण प्रशासनाशी संपर्क साधून अलमट्टीमधून विसर्ग वाढवण्याची मागणी केली होती. त्यानुसार अलमट्टी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं सांगली कोल्हापूर जिल्हावासियांना दिलासा मिळाला आहे. 2019चा अनुभव हाताशी असल्यामुळे आवश्यक उपाययोजना तातडीनं केल्यानं यंदाच्या महापुरात फारशी हानी झाली नाही. पावसाचा जोर कायम असल्यानं पिकांचं नुकसान होण्याची भीती मात्र बळीराजाला सतावत आहे. शेतजमिनी आणि मिळकतीच्या नुकसान भरपाईसाठी प्रशासकीय पातळीवर पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीत कोल्हापूर जिल्हा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर आहे. राज्य सरकारच्या या योजनेचा लाभ जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिलांना मिळावा याकरता जिल्हा प्रशासनानं विविध उपाययोजना राबवल्या. जिल्ह्यात या योजनेअंतर्गत आतापर्यंत 6,62,930 महिलांची नोंदणी झाली आहे. तसंच 3,714 प्रशिक्षित अंगणवाडी सेविकांमार्फत शहरी आणि ग्रामीण भागातील महिला लाभार्थ्यांची नोंदणी अद्यापही सुरू आहे. टेलिमानस सेवांमध्ये कोल्हापूर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर पोहोचला आहे. आरोग्य विभागाच्या टेलिमानस विभागाच्या 14416 18008914416 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधल्यास मानसिक समस्यांवर मोफत समुपदेशन करून सल्ला दिला जातो. कोल्हापूर जिल्ह्यात या टोल फ्री क्रमांकावर रोज सरासरी 90 दूरध्वनी येतात. 2 महिन्यात 5,284 जणांचं समुपदेशन करण्यात आलं आहे. मानसिक समस्या असलेल्या व्यक्तींनी टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन सेवा रुग्णालय मानसोपचार तज्ज्ञ डॉ. अपर्णा कुलकर्णी यांनी केलं आहे.
विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणाबाबत 7 जुलै रोजी शिवभक्तांनी विशाळगडावर ठिय्या आंदोलन केलं. यानंतर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनीही आंदोलन छेडलं. गेल्या 1.5 वर्षात प्रशासनाकडून कोणताच सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं संभाजीराजे यांनी शिवभक्तांसह किल्ले विशाळगडावर जाऊन अतिक्रमण हटवण्याचा निर्धार केला होता. दरम्यान या आंदोलनासाठी कोल्हापुरातून संभाजीराजे विशाळगडाकडे रवाना होण्यापूर्वीच विशाळगडावर अज्ञात तरुणांनी दगडफेक केल्यानं आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झालं. वाहनांची, घरांची जाळपोळ झाली. विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा, या ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक वास्तूंचं जतन संवर्धन व्हावं, या ठिकाणी असलेल्या दर्ग्याच्या नावे दिले जाणारे पशुपक्षी बळीचे प्रकार थांबवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. पण झालं मात्र वेगळंच. यानंतर वातावरण तणावपूर्ण झालं होतं. या प्रकरणी आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. प्रशासकीय पातळीवर अतिक्रमण हटवण्यासाठी कारवाई सुरू झाली, पण हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं भर पावसात कारवाई का केली असा सवाल उच्च न्यायालयानं प्रशासनाला केला. तसंच तत्काळ अतिक्रमण निर्मूलन कारवाई थांबवावी असे आदेश दिले. हे सर्व प्रकरण निवळण्यासाठी शिवशाहू सद्भावना फेरी काढण्यात आली. या सद्भावना यात्रेत हजारोंचा जमाव सहभागी झाला होता. तर श्रोतेहो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं पूजा दीक्षित यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.